या सगळ्या
या नमस्कार,
नमस्कार, बोला.
नमस्ते साहेब.
बोला.
जय गंगा गोदावरी माता.
बोला.
नाही नाही, गंगा गोदावरीचं देवारच नाही, सरकारी कामं काय उद्ध्वस्त करायचे का?
आहे तुम्हाला सांगतो. आता ते आम्ही नाही करू सांगू शकत.
सरकार नाही, मग आम्ही सुद्धा इथे आज अनादिकालापासून इथलं पिढ्यान पिढ्यापासून आम्ही हे करतोय ना.
नाही नाही नाही, असं नाही चालणार. हे बघा, तुम्हाला जर हायकोर्ट मॅटर असेल, तुमचं काय असेल तर तुम्ही हायकोर्टात जाऊ शकता.
नाही नाही, हायकोर्टात जाऊ शकत, त्यांनी आम्हाला दाखवाय नाही. आज गव्हर्नमेंटची ऑर्डर कशी आणि गव्हर्नमेंटला ऑर्डरच नाही संबंध रामतीर्थामध्ये.
काय करतो? नाही, थांबा थांबा साहेब, थांबा साहेब, थांबा साहेब.
नाही नाही, असं नाही, असं नाही.
थांबा.
हे बघ तुम्ही, नाही नाही नाही, तुमचं आमचं कुठे वादच नाही ना मग.
नाही, असं नाही, तुमचा आमचा काय वाद नाही तुम्हाला सांगतो मी. पण तुम्ही विनाकारण हे करू नका तुम्ही.
नाही नाही, तुम्ही नाही, असं नाही करायचं.
नाही नाही,
हे जे आहे ते आम्ही तर आम्हाला इथे मग आमचा हे घ्यायला लागलं असतं, आमचा बळी घ्यायचं लागलं असतं नाही तर मग.
हा ना, नाही, बळी असेल ते असे थोडंच बळी घ्यायचे.
मग असं कसं, मग ही दादागिरी झाली ना.
तुम्ही एवढे पूजा पूजा दादागिरी आमची नाही ना हो साहेब.
ही सत्तेची आणि पॉवरची गैरवापर झाला ह्या चाललाय.
नाही, ते सरकारने पावान
सरकारने कसं असं कसं केलं सरकारने हे करायचं? आज इथे ऑर्डर काही जरी असलं रामतीर्थामध्ये, काही जरी करायचं असलं, सरकार आमच्याशी विचार विनिमय करते.
ऑर्डर सरकारची, आमची नाही ना. हे बाकीच्या बाजूला करा. चहा तर घेऊन जा.
हो, नाही हो सर, काही गरज नाही.
अरे मला घ्यायचंय, तुला घ्यायचं.
या सगळ्या या.
या नमस्कार,
नमस्कार, बोला.
नमस्ते साहेब.
बोला.
जय गंगा गोदावरी माता.
बोला.
नाही नाही, गंगा गोदावरीचं देवारच नाही, सरकारी कामं काय उद्ध्वस्त करायचे का सरकार?
आहे तुम्हाला सांगतो. आता ते आम्ही नाही करू सांगू शकत.
नाही, मग आम्ही सुद्धा इथे आज अनादिकालापासून इथलं पिढ्यान पिढ्यापासून आम्ही हे करतोय ना.
नाही नाही नाही, असं नाही चालणार. हे बघा, तुम्हाला जर हायकोर्ट मॅटर असेल, तुमचं काय असेल तर तुम्ही हायकोर्टात जाऊ शकता.
नाही नाही, हायकोर्टात जाऊ शकत, त्यांनी आम्हाला दाखवाय नाही. आज गव्हर्नमेंटची ऑर्डर कशी आणि गव्हर्नमेंटला ऑर्डरच नाही संबंध रामतीर्थामध्ये.
काय करतो? नाही, थांबा थांबा साहेब, थांबा साहेब, थांबा साहेब.
नाही नाही, असं नाही, असं नाही.
थांबा.
हे बघ तुम्ही, नाही नाही नाही, तुमचं आमचं कुठे वादच नाही ना मग.
नाही, असं नाही, तुमचा आमचा काय वाद नाही तुम्हाला सांगतो मी. पण तुम्ही विनाकारण हे करू नका तुम्ही.
नाही नाही, तुम्ही नाही, असं नाही करायचं.
नाही नाही,
हे जे आहे ते आम्ही तर आम्हाला इथे मग आमचा हे घ्यायला लागलं असतं, आमचा बळी घ्यायचं लागलं असतं नाही तर मग.
हा ना, नाही, बळी असेल ते असे थोडंच बळी घ्यायचे.
मग असं कसं, मग ही दादागिरी झाली ना.
तुम्ही एवढे पूजा पूजा दादागिरी आमची नाही ना हो साहेब.
ही सत्तेची आणि पॉवरची गैरवापर झाला ह्या चाललाय.
नाही, ते सरकारने पावान
सरकारने कसं असं कसं केलं सरकारने हे करायचं? आज इथे ऑर्डर काही जरी असलं रामतीर्थामध्ये, काही जरी करायचं असलं, सरकार आमच्याशी विचार विनिमय करते.
ऑर्डर सरकारची, आमची नाही ना. हे बाकीच्या बाजूला करा.
आणि दोन सिंहस्थ.
की जय. पुण्यश्लोक अहिल्या माता की जय. नहीं चलेगी दादागिरी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी दादागिरी, नहीं चलेगी. ऐश्वर्य विरागिनी रणरागिनी समरागिनी क्षेत्र धर्म रक्षिणी लोकमाता राजाराजे होळकरांचा जय श्रीराम, जय जय श्रीराम, भारत माता की जय, वरी माता की जय,
सियावर रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की जय, धर्म की जय हो, धर्म की जय हो, धर्म का नाश हो, प्राणियों में प्राणियों में।
देशाच्या दृष्टिकोनातून रामकुंड, अहिल्यादेवी कुंड, लक्ष्मण कुंड या कुंडांचं महत्त्व खूप आहे. देशभरातील यात्रिक इथे येतात आणि त्यांच्या सोयीसुविधासाठी एक चांगला घाट पेशव्यांनी आणि अहिल्यादेवींनी इथे बांधला. हजारो वर्षापासून या घाटांचे महत्त्व आहे, या नदीचं महत्त्व आहे, या पात्रांचं महत्त्व आहे आणि त्या पात्राचं जे सौंदर्य आहे ते नष्ट करून तिथे विटांचा, सिमेंटच्या विटा कुठेतरी टाकून ठेकेदाराचं पोट भरण्यासाठी, कॉन्ट्रॅक्टरांचं पोट भरण्यासाठी या जर या पंचवटीतील या तीर्थस्थळाचा कोणी जर विकृतीकरण करत असेल, त्या घाटाचं सौंदर्य लुप्त करत असेल तर ते नाशिककरांच्या दृष्टिकोनातून निषेधार्हच आहे. कशासाठी चाललेलं आहे? काय इथे अडचण होती तुम्हाला? का हा घाट चांगला नव्हता का? उलट हा चांगला असलेला, सुंदर असलेला, ज्याला असं सौंदर्य होतं एक वेगळं, तो काळा पाषाणातला अहिल्यादेवींनी स्वकष्टातल्या स्वनिधीतून स्वतःच्या पैशातून उभारलेला हा घाट का अमानुषपणे त्याच्यावर हातोडा टाकला जातो आहे? हे अतिशय वेदनादायी आहे. या शहरातल्या या नदी पात्राचं सौंदर्य नष्ट करू नका. शासनाला आमचा जाहीर असं आव्हान आहे का नाशिककरांच्या श्रद्धेशी तुम्ही खेळू नका आणि जर खेळाल तर तुम्हाला हेच दगड तुमच्या डोक्यात पडतील. कारण हे दगड काढण्याचं कारणच काय? आणि सिमेंट कॉन्क्रीटचे तिथे यांचा कुंभमेळा येणार आहे आणि हजारो लाखो लोक इथे येणार आहे. त्या सिमेंटच्या थर तुम्ही एकीकडे बाहेर काढायचं म्हणता नदी पात्राच्या, आणि नदी पात्रामध्ये सिमेंटचे आज ते ठोकळे टाकतायत आणि नदी पात्र कुपोषित करतायत, अशिक्षित करतात. इथे शेवाळाचे थर साचणार आहेत, ते स्वच्छ होणार नाहीत, पडणार आहेत लोक, आपटणार आहेत, दुर्घटना होणार आहेत आणि या दुर्घटनेसाठी तुम्ही हे सर्व करतायत का? आणि म्हणून हे नाशिककर सहन करणार नाही. नाशिककर या आंदोलना धार येईल आणि तुम्हाला याचे पडसाद भारतभर दिसतील. आणि म्हणून शासनाला माझं आव्हान आहे का ताबडतोबीने हे काम बंद करा आणि सर्वांच्या दृष्टिकोनातून हा घाट आहे तसाच ठेवा, चांगला ठेवा. आमचा हा हे सौंदर्य लुप्त करू नका.
यांनी तोडला का विरोध आहे नेमका?
धार्मिक कार्यक्रमासाठी हा सर्वात महत्त्वाचा घाट आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याचं स्नान इथे होतं. पुरोहित संघ सिंहस्थाच्या तारखा काढण्यात सर्व मग्न आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये आज शेकडो वर्षापासून पुरोहित संघ त्या ठिकाणी आरती करत आहे आणि आम्ही आरती करत असताना सुद्धा लोखंडी बेंच वापरतो, कोणत्याही प्रकारचं बांधकाम नाही करत. मग असं असताना या ठिकाणी मोठमोठ्या खोल्या बांधायच्या, मोठमोठे ओटे बांधायचे आणि हा अहिल्यादेवींनी बांधलेला घाट आहे ना, अहिल्यादेवींनी बांधलेला का बरं घाट आहे, तर येणारे लोकांचे धार्मिक विधी त्यांच्या सोयीसाठी हा बांधलेला आहे. आज या ठिकाणी धार्मिक विधी झाली की लोक पाणी घालायला इथे येतात आणि मग पाणी घालायला इथे येतात तर तुम्ही अडथळे कशासाठी निर्माण करतात? आणि कोणत्याही प्रकारची पुरोहित संघ हा अनादिकालापासून इथे आहे. या ठिकाणी नाशिकमधले सर्व नागरिक आहे, सर्व पक्षाचे लोक आहेत, त्यांचं काय मत आहे ती खरी बात जाणून घ्या. एक दोन व्यक्ती वैयक्तिक स्वार्थासाठी शासनाची दिशाभूल करून देतात आणि त्याप्रमाणे शासन निर्णय घेतात, हे चुकीचं आहे. असं होऊ नये म्हणून हा उद्रेक होईल.
आपण आंदोलन आदित्य करताय, प्रशासनाकडनं काय तुम्हाला एकूणच अपेक्षा आहे?
प्रशासनाकडनं ताबडतोब त्यांनी पुरोहित संघाला बोलवावं, बांधकाम थांबवावं. अहिल्यादेवी ट्रस्ट आहे, बाकीचे इथे पंचवटी फोरमचे आहे, बाकीचे सर्व पक्षाचे लोक आहे. हा जो आहे हा धार्मिक विधीचा कार्यक्रम आहे, इथे राजकीय एक संबंध नाही आहे. याच्यामध्ये सर्व पक्षाचे धार्मिक विधी करण्यासाठी लोक इथे येतात, सर्वांच्या भावना आहे आणि अख्खा तमाम नाशिककरांच्या भावना आहे, त्याचा हा उद्रेक आहे. त्यामुळे कोणताही निर्णय घेताना पुरोहित संघ हा अनादिकालापासून आहे, अधिकृत आहे. पुरोहित संघ व सगळ्या नागरिकांची चर्चा करून मग निर्णय घ्यावा.